नरखेड येथील वीज वितरण कार्यालयामध्ये पोहोचले संतप्त नागरिक. नवीन मीटर लावू नका, दोन मीटरमध्ये नेमका काय फरक आहे समजावून सांगा, असा सवाल सध्या नागरिकांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी केलेला आहे. त्यांचा काय संवाद झालेला आहे ऑफिसमध्ये, आपण पाहूया संपूर्ण व्हिडिओ.
आता साहेब, आम्ही इथं आलो आहोत फक्त स्मार्ट मीटर लावू नका याच्या विरोधात.
सगळ्यांचे मुद्दे घेऊन देतो म्हटलं, नंतर आपण.
हा, आमचे दोनच मुद्दे आहेत. तुमचं कायद्यामध्ये इलेक्ट्रिकचं ग्राहकाचं 47 मधली पाचवी कलम का तुम्ही बिना विचारल्यानं मीटर लावू शकत नाही.
बिल लहान पोरं आहे.
आणि घरी कास्तकार वर्ग आहे गावात, घरी कोणी आहे नाही, तुम्ही सर्वांना भरोश्यामध्ये घेऊन तुमचे अधिकारी पाठवून त्याचा मीटरचा डेमो द्या.
मोलमजुरीवाले आहे.
आम्हाला त्या मीटरवर भरोसा नाही आहे.
त्याची माहिती द्या, काय आहे सामान.
कारण जे डिजिटल इंडिया असो, नाही नाही, हे तुम्हाला
नाही तर प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाला डेमो देऊ शकत नाही ना.
त्या
आम्ही डेमो दिला
करा लागेल.
नाही ना, तुमचा ग्राहक आहे, तुम्ही
ना,
नाही नाही, हे आम्हाला करा लागेल.
पैसे वसुली कसे करता सर?
डेमो सगळ्यांना दिला.
तुम्ही मला एक गोष्ट सांगा, तुमचं बिल नाही
आम्हाला आमची तुम्हाला
सर, हे बिल कसे पाठवता सर तुम्ही?
भरलं, तुम्ही प्रत्येकाच्या घरी कसे जाता? तुम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन पैसे मागता, तुमचे लाईनमॅन येऊन म्हणता का तुम्ही बिल भरा, एक महिना लेट झाला लाईन कापतो म्हणून धमकी देता, आणि तुम्ही म्हणता का मी प्रत्येकाच्या घरी कसं जाऊ?
हो, एक महिना नाही होऊन द्या तर लाईन काटतात. हो,
कसं जाऊ म्हणजे हे तुमचं काम आहे. तुम्ही मीटर चेंज करत आहे, स्मार्ट मीटर लावत आहे, जेव्हा घरी कोणी नाही राहत, लहान पोरं राहते, त्याला न विचारता, कास्तकार वर्ग आहे, कोणी बी घरी नसताना मजूर वर्ग आहे, तर तेव्हा तुम्ही मीटर लावत आहे.
कोण राहते घरी? सारे आपल्या कामामध्ये जाते.
तुम्ही विचारा त्यांना, द्या काही लेटर द्या का तुमचं मीटर चेंज करत आहे म्हणून.
मीटर लावल्या तर कोणाची काही सिग्नेचर वगैरे घेतल्या का तुम्ही?
सर तुम्हाला जमत नसेल तर तुमचे वरिष्ठ अधिकारीला बोलवा.
तुमचं काम आहे, तुम्ही वरतं सांगा,
सांगू, आम्ही वरती बोलू.
बोलू नाही, इथंच बोलवा.
पण चेंज नका करू. आमचे चेंज केले ते
हे
आता आम्ही
आम्हाला
लोक आले आहे
तुम्हाला
आमचे जुने मीटर
म्हणा,
म्हणू ना सर,
लावून द्या.
नंबर लावा, फोन लावा, बोलून घेतो आम्ही.
कोणाला म्हणून आला आम्ही? आम्ही तुमच्या जवळ येऊ ना.
लावा, तुम्ही फोन लावा, जे जुने मीटर आहे ते
साहेब चेन्नईला गेले.
हे कुठेही गेले असन, हे पगार तर घेत असाल ना, चेन्नईला गेले तर पगार मिळून गेले का?
लावून द्या आम्हाला वापिस. कुठून भरणार हे लोक बिल एवढा अगर आलं तर?
कोणाकडे चार्ज दिले असन?
300 रुपये रोजाने कामाला जाणारे पब्लिक आहे,
300 नाही भेटत, 200 भेटते.
300 काय 200 200 200.
200 भेटते म्हणते घ्या, मग 200 रुपयामध्ये बिल भरण का काय करेल ते?
काल कामाला गेली तर बिमार पडून गेली.
बिमार पडली ते कुठून लावणार तिच्या तर बिलीले पैसे? आता तिथे एक युनिट जायला तिचा, तिला 200 रुपये बिल आलाय.
साहेब, हे एक युनिट जळलं आहे आणि
हे बघा, एक युनिट जायला का नाही तुम्ही?
आम्हाला 2 मिनिटं थांबा.
एक मिनिट बोल साहेब.
आमच्याकडे लोक आले आहे तर स्मार्ट मीटर बदलू नका म्हणून हे करायला सांगा. मी बोलतो ना, नंदरधने. हां, दुसरा नंबरवरनं लागलं वाटतं. हो, तिकडे लावणे चालू आहे ना महंतकडनं एजन्सी MTMSP. नाही तर यांचं म्हणणं आहे की लावायचंच नाही आमच्याकडे. आपल्याला ते
जे लावलंय ते ट्रान्सफर करा.
घ्या, जुने जुने राहू द्या म्हणा.
जे पूर्ण लावायचे आहे, पण आपल्याकडे हे तर लावूच देत नाही, लावायचेच नाही म्हणतात. कसं करायचं?
असं थोडी चालते मॅडम. आपल्याला हो, आता सगळीकडे नागपूरमध्ये सगळीकडे बंद होत आहे.
मग त्यांचेच कसे नाही बदलून चालले?
नाही, सगळ्यांचेच बदलावं लागतील ना.
आम्हाला बोलायचं आहे साहेब.
पूर्ण महाराष्ट्राचेच दिलेले आहेत ते कॉन्ट्रॅक्ट.
हा, एक मिनिट. हे मॅडम, ते कंझ्युमर आहेत, कंझ्युमर बोलतो. म्हणजे काय नाव तुमचं?
डॉक्टर जिशान शेख.
हां,
डॉक्टर जिशान शेख.
हे झिशान शेख म्हणून आहेत नरखेडचे, ते बोलतो म्हणजे
अच्छा.
साहेब सुट्टीला मॅडमकडे चार
हा, जीवतोडे साहेब.
जीवतोडे मॅडम आहे.
हां, बोला.
मॅडम आहे का?
हो हो.
हा, तुम्हाला चार्ज दिला आहे का साहेबांनी?
हो हो.
हा, मला एक सांगा, तुम्ही हे जे स्मार्ट मीटर लावून राहिले ते कोणत्या कायद्याच्या अंतर्गत येते?
हां. नाही का, मीटर आम्ही कोणताही लावू शकतो. कायदा असं काही आहेच नाही.
नाही का? तुम्ही कायदा वाचला आहे का?
हां हां. हो हो, वाचलाय कायदा.
हा,
सगळ्यांचेच पूर्ण महाराष्ट्राचे मीटर बदलवायचे कॉन्ट्रॅक्ट दिलाय गव्हर्नमेंटनी.
आता एक मिनिट.
सगळ्यांचेच मीटर बदलवायचे.
हा, तो जीवतोडे मॅडम, पहिले घरी बसा आणि कायदा वाचा.
हां.
कायद्यातले 47 आणि त्याच्यातली पाचवी कलम वाचा का तुम्ही ग्राहकांना बिना विचारल्यानं मीटर लावू शकत नाही.
विचारल्याशिवाय.
तुम्ही कसे म्हणता हवेत उत्तर देता का? असा कोणताही कायदा नाही आहे.
नाही नाही, पूर्ण महाराष्ट्राचेच दिलेले आहे कॉन्ट्रॅक्ट.
हा, अरे कायदा वाचा ना, तुम्हाला कलम सांगून राहिलो ना, 47 मधली पाचवी कलम वाचा.
हम्म.
हा, मग उत्तर द्या असं.
बरं, ठीक आहे. मीटर आता तर बदलावंच लागणार आहे सगळ्यांचे. काही आता असं थांबवायचेच नाही आम्हाला.
हा, तुम्ही हा बदला ना, तुम्ही दोन लावून घ्या नसल तर आम्हाला काय आहे.
सगळ्यांचे मीटर बदलावायचे आता. हो, आमच्याकडचे बदलवले.
हा,
हो, तेच झालंय बदलून.
अरे ठेकेदार करायचे.
पण लोकांचा विरोध आहे इथं, आम्ही तुमच्याशी गप्पा गोष्टी करायला नाही आलो. लोकांचा विरोध आहे, त्यांचे समाधान तुम्हाला करा लागन, तुम्हाला डेमो द्यावा लागन मीटरचा. दोन मीटरमध्ये फरक काय आहे, आता हे नवीन मीटर लावल्याने काय फायदा आहे हे आम्हाला सांगा.
तर आता डेमो घ्यायला सगळे आहेत का तयार? मी डेमो देतो तुम्हाला नवीन.
इथं डेमो नाही पाहिजे माझ्या
डेमो डेमो देतो मी.
जिथं लावता तिथं डेमो द्या.
अरे, प्रत्येकाच्या घरी
कोणाच्याही एक.
हो, प्रत्येकाच्या घरी
डेमो थोडेच देणार आहे.
ओ साहेब, ओ साहेब ऐकून घ्या ना.
नाही, एका चौकात द्या, एका चौकात द्या, एका ठिकाणी
हा,
हा, चौकात द्या, नगर परिषदमध्ये लावा, पहिले पोलीस स्टेशनमध्ये लावा,
द्या, 10-20 लोकांना बोलवा तिथं. तुम्ही असं हे करा ना पण
10-20 लोक येतील ते 6, 6.5, 7 हजार कंझ्युमर आहेत.
जिथं फ्रीज आहे, जिथं मीटर आहे. ओ साहेब, पहिले
10-20 लोकांचं पाहण्यात नाही.
अहो, तिथं
मॅडमशी बोलू का मी?
हा, बोला, तुम्ही बोला ना.
मोहल्ल्यामध्ये किती लोक येते काय
हा, ओ मॅडम,
तुम्हाला डेमो पाहिजे ना, डेमो देतो आम्ही.
येते ते तुम्ही पहा. हे तुमचं काम आहे ना साहेब, काय सगळं आम्हीच करून द्या.
एक मिनिट. महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहे ना, महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब, 4 महिन्या अगोदर त्यांनी असेंब्लीमध्ये ऑन रेकॉर्ड म्हटलेलं आहे का आम्ही 47 लाख मीटर लावले आहे, त्याच्यामध्ये 1% मीटरमध्ये खराबी आहे.
कुठे काढते?
47चा 1% किती होते मॅडम? तुम्हाला माहीत असेल पर्सेंटेज किती होते.
तर एवढंच सांगा की याच्यातलं भरा की नाही.
अरे, तुम्ही थोडं थांबा, तुमचं सगळं CPL बघावं लागेल.
ठीक आहे, तुम्हाला आम्ही demo देतो.
हा,
तुमच्या गावात कोणतं गाव आहे?
नुसतं मी हे बघून काम करणार सगळ्यांना.
तुम्ही डेमो द्या नको द्या, हे इथं आम्ही तक्रार दिली आहे का आम्हाला बिना विचारल्यानं मीटर लावू नका. गोरगरीब गाव आहे, इथं आम्ही काही राजकारण आणि शोबाजी करायला नाही आलो. आणि किती रुपये युनिट लावून राहिले तुम्ही? आणि स्मार्ट मीटरनं काय होणार आहे? वीज कमी होणार आहे का मीटर कमी होणार आहे?
तर आता महावितरण कंपनीतर्फे नवीन मीटर लावायला थांबा मिळणार आहे का? नागरिकांचे प्रश्न केव्हा सुटणार आहे? भरपूर नागरिकांना महिन्यातून वीज बिल हे जास्त पाठवण्यात येत आहे, तेही हिवाळ्यामध्ये. पाहूया आता या संतप्त नागरिकांचा मोर्चा सध्या वीज वितरण कार्यालय पोहोचलेला आहे आणि नेमका काय तोडगा यावरून निघतो.